नमस्कार, आपण पाहताय sangli news. यंदाचा गणेशोत्सव डॉल्बी व लेझर मुक्त करणार. सांगली जिल्ह्यातील विटा पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नुकताच कार्यभार स्वीकारला आहे. आज त्यांनी खानापूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यांना आपला परिचय करून दिला. यावेळी त्यांनी पहिलाच धडाकेबाज निर्णय घेतला आहे. यंदाचा गणेशोत्सवामध्ये संपूर्ण खानापूर तालुक्यामध्ये कुठेही डॉल्बी व लेझर याचा वापर केला जाणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन सर्व पोलीस पाटील यांना केले. यासाठी पोलीस पाटील यांनी सर्व गावातील असणाऱ्या गणेश मंडळांना आता सूचना कराव्यात. या गणेशोत्सव व दुर्गामाते आदी सणांमध्ये डॉल्बी व लेझरमुळे नागरिकांना शारीरिक समस्या उद्भवत असतात. सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास न होता कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आपण सर्वजण काम करूयात, असेही त्यांनी यावेळी सांगितले. त्यामुळे या सर्व प्रकारांना निर्बंध घालणे आवश्यक असल्याचे मत PI Phadtare यांनी व्यक्त केले. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या संकल्पनेनुसार सर्व तालुक्यातील पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करणाऱ्या प्रत्येकी 3 मंडळांना पारितोषिके दिली जाणार आहेत. त्यामुळे आपल्या खानापूर तालुक्यातीलही पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करणाऱ्या 3 मंडळांना पारितोषिके वितरण करण्यात येणार असल्याची माहिती या प्रसंगी PI Phadtare यांनी दिली. त्याचप्रमाणे आपल्या भागातील अंमली पदार्थ व त्याची विक्री करणाऱ्या सर्वांनाच एक गंभीर इशारा दिला आहे. तंबाखूजन्य गुटखा, गांजा, चरस, अवैध इंजेक्शन्स व हानिकारक गोळ्या, त्याच पद्धतीने अवैध दारू या प्रतिबंधित असलेल्या गोष्टींना विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुणालाही विक्री करता येणार नसल्याचे त्यांनी यावेळी ठणकावून सांगितले. या अंमली पदार्थ व त्याची विक्री करणाऱ्या सर्वांनाच मी सोडणार नाही, मी स्वतः लक्ष ठेवून असणार आहे. त्यामुळे सर्व पोलीस पाटील यांनी कोणाचीही तमा न बाळगता प्रत्यक्ष माझ्याशी संपर्क करावा. मी प्रशासनाच्या वतीने या सर्व घडणाऱ्या अंमली पदार्थ व प्रतिबंधित असलेल्या गोष्टींवर कडक कारवाई करेन, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व पोलीस पाटील यांनीही नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना ग्रामीण भागात काम करत असताना होत असलेल्या अडचणी सांगितल्या. यावर योग्य तो सल्ला व मार्गदर्शन नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केले. या प्रसंगी बोलताना नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे.
आपण सगळे एकत्र काम करूया आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखूया. पोलीस पाटील म्हणजे पोलीस प्रशासन आणि गाव याच्यामधला तो एक दुवा आहे, महत्त्वाचा दुवा आहे. तसे मला साथ द्या, आपण मिळून काम करूया आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखूया. आता प्रश्न आला आपला आगामी सण जे आहेत, दहीहंडी आहे, गणेशोत्सव आहे, दुर्गादेवी आहे आणि परत आलेल्या नजीकच्या निवडणुका. माझा पहिला अजेंडा असणार आहे तो अंमली पदार्थ. की मला ते तुम्ही जसं बोलला तसं की तरुण पिढी त्यातनं वाचली पाहिजे. त्यामुळे मला व्यसनाधीनता ह्या बाबतीत जरा थोडासा तिरस्कारच आहे. त्यामुळं आपण या बाबतीत जर आपल्याला कुठेही कधीही जर तसं काय आढळून आलं, गांजा असू द्या, चरस असू द्या, नशेली इंजेक्शन असू द्या, नशेल्या गोळ्या असू द्या, तर आपण त्याच्यावर कडक कारवाई करूया. आपल्याला ते नको आहे ते, आणि आपल्या हद्दीतून ते आपण आपल्या पोलीस विटा पोलिसांच्या हद्दीतून ते आपण पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी तुमची मला साथ हवी. तुम्हाला कुठंही कधीही माहिती मिळाली तर मला तुम्ही फोन करू शकता. फळे गणपतीच्या उत्सवासाठी जे आहे ना, तर SP सरांची जर आमच्या संकल्पना की आपण आता ह्या तालुक्यामध्ये आपण आता 3 मंडळांना आपण हे करणार आहे, बक्षीस देणार आहे. तर आपल्याला जे गणपती उत्सव जो आहे तो पारंपरिक दृष्टिकोनातून आणि आपल्याला पर्यावरणपूरक कसा साजरा करता येईल, म्हणजे डॉल्बी मुक्त कसा करता येईल, जे लेझर लाईट असतात, जे मंडळं लावतात ती लेझर लाईटनं तुमचे डोळे आणि त्याच्यावर थोडा दुष्परिणाम होऊन जातो, तर ती लेझर लाईट विरहित कसा करता येईल, तर तुम्ही गावागावांमध्ये तुमच्या लेवलला पण तुम्ही ते थोडंसं सगळ्यांना हे करा. देखावे असतील ते पण देखावे कसे समाज प्रबोधनपर असतील अशी याची थोडीशी दक्षता घेऊन त्यांनाही तसं तुमच्या गावच्या लोकांना, सरपंचांना आणि दुसरे इतर लोक जे आहेत त्यांना घेऊन ते सांगण्याचा एक प्रयत्न करा तुम्ही.
प्रत्येक बातमी असणार खास, पाहत रहा फक्त Sangli news. Vidyadhar Kulkarni, Sangli news, Vita.